नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म ह्या पवित्र ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. उपभाग 2, उतरावतीच्या ब्राह्मणांची धम्मदीक्षा. ज्यावेळी भगवान बुद्ध श्रावस्ती येथे जेतवनात राहत होते आणि माणसांच्या व देवांच्या कल्याणार्थ आपल्या धम्माची शिकवण देत होते, त्यावेळी पूर्वेच्या बाजूला उत्तरावती नावाच्या प्रदेशात 500 ब्राह्मण राहत होते. त्या सर्वांनी अंगाला चिखल वगैरे फासून ऋषी होण्याच्या आकांक्षेने गंगेच्या काठावर राहणाऱ्या एका निग्रंथ संन्याशाकडे जावे असे त्यांनी ठरविले होते. जाता जाता वाळवंटात त्यांना खूप तहान लागली. एक झाड दृष्टीस पडताच जवळपास मनुष्यवस्ती असावी या आशेने ते घाईघाईने तिकडे गेले. परंतु जेव्हा ते तेथे पोहोचले तेव्हा त्यांना मनुष्यवस्तीचे एकही चिन्ह आढळले नाही. अशा परिस्थितीत ते मोठ्या मोठ्याने आक्रोश करू लागले. तेव्हा अकस्मात त्या झाडातून त्यांना त्या झाडावर राहणाऱ्या वृक्षदेवतेचा म्हणजे समंधाचा आवाज ऐकू आला. त्यांच्या आक्रोशाचे कारण त्याने विचारले आणि ते कारण ऐकल्यावर त्यांना यथेच्छ खाण्यापिण्यास दिले. पुढे जाण्यास निघण्याची तयारी केल्यावर ब्राह्मणांनी त्या वृक्षदेवतेस त्याला अशा स्वरूपाचा जन्म का प्राप्त झाला याचा पूर्वेतिहास विचारला. त्यावर त्या वृक्षदेवतेने सांगितले, ज्यावेळी अनाथपिंडक सुदत्ताने भगवान बुद्धाला जेतवन उद्यान अर्पण केले त्यावेळी तेथे जमलेल्या भिक्खूंच्या सभेत तो गेला असताना तो त्या धम्मावरील प्रवचन रात्रभर ऐकत बसला आणि परत जाताना आपल्या पात्रातून त्या भिक्खूंना पाण्याचे दान दिले. दुसऱ्या दिवशी सकाळी तो घरी परत आल्यावर, तुम्हाला कसला त्रास झाला की तुम्ही रात्रभर घराबाहेर राहिलात, असे त्याच्या पत्नीने विचारले. त्यावर तो म्हणाला, मी रागवून घराबाहेर राहिलो नाही, परंतु जेतवनात भगवान बुद्धांचे प्रवचन ऐकण्यासाठी मी गेलो होतो. तेव्हा त्याच्या पत्नीने भगवान बुद्धांना शिव्याशाप देण्यास सुरुवात केली व म्हणाली, हा गौतम म्हणजे लोकांची फसवणूक करणारा एक वेडा धर्मोपदेशक आहे इत्यादी. तेव्हा तिच्या म्हणण्याला मी विरोध केला नाही, म्हणून मी मेल्यावर वृक्षदेवता म्हणजे भूत झालो आणि माझ्या भित्रेपणामुळे मला या झाडावर डांबून ठेवण्यात आले. आणि नंतर त्याने पुढील अर्थाचे श्लोक म्हटले.
यज्ञ इत्यादी क्रियाकर्मे रात्रंदिवस दुःख देणारी असतात. ते चिंतेची जनक असतात. चिंतामुक्त होण्यासाठी आणि दुःखाचा क्षय करण्यासाठी मनुष्याने बुद्धाच्या धम्माचा स्वीकार करावा आणि ऋषींनी सांगितलेल्या ऐहिक धर्माच्या नियमातून आपली सुटका करून घ्यावी. हे शब्द ऐकल्यावर ब्राह्मणांनी श्रावस्तीला ज्या ठिकाणी भगवान बुद्ध होते त्या ठिकाणी जाण्याचे ठरविले. आपल्या भेटीचा उद्देश त्यांनी सांगितल्यावर आणि त्यांची विनंती ऐकल्यावर भगवान बुद्ध त्यांना म्हणाले, मनुष्य जरी केसांच्या जटा वाढवून किंवा नग्न राहून किंवा शरीरावर थोडीशी पाने किंवा वल्कले धारण करून आणि अंगाला चिखल फासून किंवा तो दगडावर झोपून राहू लागला तरी तृष्णेतून मुक्त होण्याच्या दृष्टीने त्याचा काय उपयोग? परंतु जो कलह करीत नाही किंवा हत्या करीत नाही किंवा अग्नीच्या साहाय्याने कोणाचा नाश करीत नाही, कोणाला पराजित करून जो विजयाची इच्छा करीत नाही, जो सगळ्या जगाविषयी सदिच्छा बाळगतो आणि सगळ्यांशी मैत्री करतो, त्याच्या मनात द्वेष किंवा तिरस्काराची भावना निर्माण होत नाही. पुण्य लाभावे म्हणून भूताखितांना जो बळी देतो किंवा परलोकी सुखाच्या फळाची अपेक्षा करतो, त्याला मिळणारे सुख हे सत्पुरुषाचा आदर करणाऱ्या माणसाच्या सुखाच्या एक चतुर्थांशही बरोबर नसते. जो सदाचारी आहे, जो श्रेष्ठांचा योग्य तो मान राखतो व वयोवृद्धांविषयी नेहमी आदर बाळगतो, त्याला सौंदर्य, सामर्थ्य, आयुष्य आणि शांती या चार सुखांची प्राप्ती होते. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण येथेच थांबूया. धन्यवाद. तेरा मंगल, तेरा मंगल, तेरा मंगल होय रे, सबका मंगल, सबका मंगल, सबका मंगल होय रे. नमो बुद्धाय.